उत्तमे ढमढमे पादे टाराटुरेच मध्यमे पादानाम फुसकुली राणी तस्य घ्राणम न जायते. फार्टिंग हे NORMAL आहे का? एक पेशंट आलेली, ती म्हणाली की मॅडम, सतत गॅस सुटतो, चालताना, बसताना, उठताना, हे असं का होतं? खूप लाज वाटते. सगळ्यात पहिले तिचे मसल्स लूज झालेले, त्यामुळे तिचा तो गॅस पटकन सारखा बाहेर पडत होता. आणि दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे तिच्या शरीरामध्ये गॅस सतत तयार होत होता. बघा, फ्लॅट्युलन्स म्हणजे शरीरामध्ये गॅस तयार होणं ही नॉर्मल प्रक्रिया. मी तिला एक समजावून सांगितलं की एक डबा घेतला, त्याच्यामध्ये काही अन्न ठेवलं आणि 4 दिवस तो डब्याला घट्ट झाकण लावून ठेवलं आणि चौथ्या दिवशी तू झाकण उघडलंस तर काही घाण वास येईलच ना. तर तिला समजवल्यावर ती म्हणाली, हो, माझं पोटच साफ होत नाही. मग मुळात कारण तिथे होतं. जर तुमचं पोटच नीट साफ नाही झालं तर शरीरामध्ये जो गॅस आहे तो तयार अतिप्रमाणात होतो. मग तो बाहेर कुठनं पडणार? एक तर ढेकर किंवा खालून गॅस मोकळा होतो. तर त्यासाठी तिला पहिले तिचं पचन सुधारायला सांगितलं. बघा, गॅस तयार होणं ही नॉर्मल प्रक्रिया आहे किंवा आपण जे म्हणतो की farting is a normal process, की त्याच्यामध्ये फार्ट करणं ह्याच्यात काही चुकीचं नाही. उलट तो वेग तुम्ही धारण नाही करायचा आहे, तो बाहेर आला पाहिजे. फक्त त्याला वास नसायला हवा किंवा दिवसभरामध्ये तो 10पेक्षा अधिक प्रमाणात नको. जर त्याचं प्रमाण अधिक असेल, त्याचा तुम्हाला त्रास होत असेल तर तुम्ही डॉक्टरांना व्हिजिट करायला हवं.